नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे 300 ग्राम खिमा घेतलेला आहे, असा जाडसर आपला. तर हे खिमा मी याच्यामध्ये चुक्याच्या भाजीमध्ये करून दाखवणार आहे. तर हा खिमा 2-3 पाण्याने छान एकदम असं धुवून पूर्ण पाणी याच्यातलं एकदम निथरून घेतलेला आहे, एकदम कोरडं केलेलं आहे. आणि हे आपण 1.5 पाव हे आहे चुक्याची भाजी आहे, तर चुक्याच्या भाजीमध्ये करणार आहे. तर आता हिला पण आपण छान एकदम धुवून ह्याच्यातलं पाणी एकदम निथरून घेणार आहे. तोपर्यंत आपण खिमा आहे तो खिमा अगोदर आपण शिजवून घेणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपण कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकलेला आहे, कारण खिम्याला भरपूर तेल आहे, त्याच्यामुळे ऑइली ते पण हे पण जास्त होईल, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकले, कारण नंतर फोडणीला पण वापरायचं आहे. तर एक मोठा कांदा मी तेलामध्ये टाकून घेतला. एकदम सोपी आणि एकदम चविष्ट अशी ही भाजी होती चुक्याच्या भाजीमध्ये. तर बघा तुम्ही, तर कांदा आपल्याला 2 ते 3 छान तेलावर परतून घ्यायचा आहे. थोडासा असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे कांदा, लागतो थोडासा वेळ, तर घ्यायचा परतून. तर कांदा झालेला आहे आपला. त्या वेळेला आपल्याला हळद टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायची. काहीच साहित्य लागत नाही, एकदम कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही भाजी आहे. तर आपण बघा फक्त कांदा आणि हळद टाकलेला आहे. आणि या वेळेला याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं मी हे असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. एक 2 गड्डी लसणाचे आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि भरपूर कोथिंबीर आहे. तर हे सर्व मी याच्यामध्ये तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अद्रक लसूण छान असं आपण कच्चेपणा त्याचा केल्यानंतर याच्यामध्ये धुतलेला खिमा टाकलेला आहे आणि छान 2 ते 3 मिनिट एकदम मस्त एकजीव होईपर्यंत आपण हलवून घेतलेला आहे. तर याला आता 2 मिनिट परत अजून आपण पाणी सुटेपर्यंत ठेवणार आहे. तोपर्यंत मी थोडंसं पाणी टाकते याच्यावर, गरम पाणी टाकते थोडंसं, अर्धा ग्लास फक्त पाणी टाकायचं आहे.
आणि पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तर 2 मिनिट झाले, पाणी पण हे बघा छान एकदम वाफ आलेली आहे. तर आपण पाणी सोडून देऊ याच्यामध्ये. बघा इकडं खिम्याला पण छान पाणी सुटले. तर हे टाकून घेतलं आणि आता आपल्याला झाकण लावायचे आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला 3 शिट्ट्या करते, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर हे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण ही भाजी बघा एकदम छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर याचं पाणी निथरायला ठेवले, निथरले थोडंफार राहिलेलं आहे पण ठेवू थोडा वेळ. हे आपण याच्या कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहे, याच्यामुळे छान आंबूसपणा येतो. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, आणखी एक करून घेणार आहे. आपलं कुकर थंड होतं आहे तोपर्यंत हे आपण थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्या अगोदर मी हे पीठ आहे बाजरीचं पीठ, हे छान असं तव्यावर भाजून घेतलेलं आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, थोडा पाव चमचा हळद आणि लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. एवढंच साहित्य वापरायचं आहे. तर आपण पाणी गरम करून घेऊ आणि लगेच भाजी करून घेणार आहेत. तो कुकरची हवा गेलेली आहे. बघा एकदम छान आपलं मस्त खिमा शिजून एकदम तयार झालेला आहे. बघा अर्ध ग्लास पाणी टाकलं होतं तर किती झालेलं आहे, एकदम छान असं. आता थोडंसं आपल्याला याच्यामध्ये भाजी पण एक शिट्टी करून घ्यायची आहे भाजी टाकून. तर भाजी टाकून घेते. तर हे शिट्टी लावायच्या अगोदर आपण याच्यामध्ये थोडीशी अजून हळद टाकून घेणार आहेत. नंतर हे लाल तिखट पण थोडंसं टाकणार आहे आणि थोडं ठेवणार आहे. आणि हा गरम मसाला पूर्ण टाकून घेणार आहे. आणि हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये आता भाजी टाकून आपण एक शिट्टी करून घेणार आहे. तर हे चुक्याची भाजी टाकते, एकदम कोरडी झालेली आहे. तर आता पाणी टाकायची आवश्यकता नाही आपल्याला, असंच आपण आता शिट्टी लावून घेणार आहे.
एक शिट्टी करून घेते. तर हे आपली एक शिट्टी करून कुकर छान थंड झालेला आहे. तर बघा एकदम छान अशी भाजी मौसूत एकदम शिजून तयार झालेली. ते हे वरचीवर अशीच लगेच हटून घ्यायची आहे आपल्याला. इथंच मस्त असा सुगंध यायला लागलेला आहे. एकदम आंबूस खिम्यामध्ये भाजी इतकी छान लागते ना, तुम्ही कधी केलेली नसेल ते एकदा नक्की करून बघा. आवडल्यानंतर तुम्ही नेहमी असंच बनवाल. आमच्या घरात तर सर्वांना खूप आवडते, त्याच्यामुळे मी आज बनवली. याचा व्हिडिओ बरेच दिवसांनी करायचा होता, पण आज करायला वेळ भेटलेला आहे. तर हे असं छान आपण हटून घेतलेली. बघा किती छान झालेलं आहे. तर आता ह्याला फोडणी देऊन घेऊ आपण. तर पातेलं गरम करायला ठेवलं. तर 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. सुरुवातीला पण आपण टाकलं होतं 1 ते 1.5 चमचा. तर 2 चमचे तेल टाकले, छान गरम करून घेते याला. याच्यामध्ये आता आपल्याला काहीच साहित्य टाकायचं नाही, फक्त लसणाची फोडणी द्यायची. तर आपण तेल चांगलं एकदम कडकडीत गरम होऊ देणार आहे आणि याच्यानंतर आपण लसूण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर तेल गरम झाले, लसूण टाकते. एक 5-6 पाकळ्या ठेचून घेतलेला आहे, नुसतं लसूण आहे, आलं नाही आहे याच्यामध्ये. आणि छान ह्याला गुलाबी कलरवर आपल्याला परतून घ्यायचं आहे एकदम. बघा कलर चेंज झाला आहे. आणि आता हे राहिलेलं थोडंसं लाल तिखट आहे ते आपण कलरसाठी टाकणार आहे. त्याच्यामध्येच काश्मीरी लाल मिरची पावडर पण आहे आणि लगेच आपण हे टाकून देणार आहे. मस्त एक नंबर, खूप छान सुगंध सुटला आहे. तर आपण हे गरम पाणी करून घेतलं होतं थोडंसं, हे गरम पाणी पण टाकून घेते. तुम्हाला जेवढा हवा तेवढा रस्सा करा. तर मी सुरुवातीला अर्धा ग्लास टाकलं होतं आणि याच्यानंतर मी परत आता अर्धा ग्लास टाकते, कारण आपल्याला नंतर पिठामध्ये पण थोडंसं पाणी टाकायचं आहे. पीठ जे आपण बाजरीचं हे करून घेतलेलं आहे भाजून ते.
तर पीठ आपल्याला कालवताना थंड पाण्यामध्ये कालवायचं आहे. तर हे पीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे पीठ. छान मिक्स करून घेते. तर हे पीठ आपण टाकून देऊ आणि छान एक उकळी येऊ द्यायची याला. झाली आपली भाजी एकदम छान, एकदम चटपटीत अशी तयार होते. चवीनुसार मीठ टाकते. सुरुवातीला आपण टाकलेलं होतं, आत्ता किंचित पाव चमचा टाकायचं. तर तुम्हाला काढून दाखवते एका ताटामध्ये. आता भाजीला छान आता कडपण आलेली आहे आणि सगळे मसाले जे आपण सुके टाकलेले आहेत ते पण शिजलेलेच होते शिट्टीमध्ये. तर काढते. तर बघा मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. तर एकदम मस्त, एकदम ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान ही खिमा चुक्याची भाजी लागते. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.